मागील काळात रावेत, किवळे, विकासनगर, मामुर्डी प्रभागातील प्रस्तावित व नियोजित विकासकामे, नागरिकांच्या समस्या संदर्भात माननीय शंकर पांडुरंग जगताप, विधानसभा सदस्य, चिंचवड यांना अवगत करण्यात आले होते. त्या अनुषंगाने आज दि वीस मे दोन हजार पंचवीस रोजी माननीय आमदार यांनी आढावा घेत कामांची पाहणी व प्रस्तावित कामासंदर्भात संबंधित विभागाला आदेश व सूचना देण्यात आले. या सर्वांमध्ये महत्त्वाच्या म्हणजे आपल्या परिसरात समीर लॉन्स, राष्ट्रीय महामार्ग उड्डाणपुलाखाली होणारी वाहतूक कोंडी, सर्व्हिस रस्ता रुंदीकरण, अतिक्रमण हटवणे, रेनवॉटर निसारण संदर्भात उपस्थित विभागांच्या अधिकाऱ्यांसोबत चर्चा करत तातडीने पाऊल उचलण्याचे आदेश देण्यात आले. त्याचबरोबर उपस्थित नागरिकांच्या तक्रारी समजून घेण्यात आल्या. पुढील मुकाई चौक, किवळे इथे होणारी वाहतूक कोंडी, नवीन मार्ग नियोजन सुधारणाई कामांसंदर्भात सूचनाही माननीय आमदार यांनी संबंधित विभागाला दिल्या. तसेच आपल्या किवळे गावठाण येथील मुख्य चौकातील वढा, नाले सफाई संदर्भात पाहणी करत संपूर्ण वढा पूर्णतः स्वच्छ व रुंदीकरण करण्याचे निर्देश संबंधित विभागाला देण्यात आले. प्रत्येक नागरिकांच्या तक्रारी समजून घ्या, त्यांचे नियोजनबद्ध पद्धतीने निराकरण करण्यात यावे. कामांमध्ये कोणत्याही प्रकारची हलगर्जीपणा, दिरंगाई खपून घेतली जाणार नाही असे समज माननीय आमदारांनी उपस्थित अधिकाऱ्यांना दिले. याप्रसंगी वाहतूक शाखाप्रमुख, देहुरोड विभाग, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या विविध विभागाचे वरिष्ठ अधिकारी, भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण एन एच ए आयचे विभाग प्रमुखी अधिकारी उपस्थित होते. तसेच माननीय सभागृह नेते श्री नामदेव ढाके, माननीय भाजपा मंडळ अध्यक्ष श्री सोमनाथ भोंडवे, रावेत वाल्हेकर मंडळ अध्यक्ष श्री मोहन राऊत, श्री कुणाल भोंडवे, श्री संतोष भोंडवे, इतर पदाधिकारी व मोठ्या संख्येत स्थानिक नागरिक उपस्थित होते.